अंजनसिंगी ढाकुलगाव मार्गावरून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या पेट्रोल पंपाजवळ सहा ऑगस्ट रोजी चारचाकी वाहनाने दुचाकी वाहनाला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील देवेंद्र हटकर यांच्या जागीच मृत्यू झाला होता, तर त्यांचा मुलगा प्रशिक हटकर हा गंभीर जखमी झाल्यामुळे त्याच्यावर अमरावती येथे रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु सोमवारी उपचारादरम्यान प्रशिकचीही प्राणज्योत मालवली. त्यामुळे हटकर कुटुंबात शोककळा पसरली आहे. प्रशिकच्या घरची आर्थिक परिस्थिती नाजूक व संकट मोठे आल्याने गावकऱ्यांनी व त्याच्यासोबत असलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी शक्य तेवढी मदत केली व प्रशिकला नागपूर येथील हॉस्पिटलमध्ये रेफर केले होते. तेथे त्याच्यावर उपचार सुरू होते. सोळा दिवसांपर्यंत उपचार सुरू असताना त्याने मृत्यूशी झुंज दिली, परंतु सोळाव्या दिवशी त्याची झुंज अपयशी ठरली. बुधवारला ढाकुलगाव येथे त्याचे अंतिम संस्कार करण्यात आले. प्रशिक व वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर आता मुलाच्या मृत्यूने परिसरात शोककळा पसरली आहे. पिता पुत्राच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेला तो कारचालक, त्याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.